या बातमीची प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी वरुड शहरात अत्याधुनिक मशीनने सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर बंदे हॉस्पिटल समोर वरुड आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदा पवार यांचा दौरा आयोजित करण्यात आला होता ज्यांसवाद यात्रा आयोजित करण्यात आली होती महाराष्ट्राच्या भव्य प्रांगणामध्ये मोठ्या प्रमाणात महिला मंडळी जमा झाले ते आपल्यासोबत काही महिला मंडळींची प्रतिका जाणून घेऊ आजच्या कार्यक्रमात काय सांगू शकाल तुम्ही काही असं वेगळं म्हणायचं नाही आहे मला फक्त आज या यात्रेमध्ये एवढं म्हणायचं आहे की जे आम्हाला आशा वर्करांना जे मानधन दिलं होतं त्यामध्ये सरकारांनी मानधनात वाढ करायची होती पण त्यांनी आमचा पगार नाही वाढवला त्यांनी आमच्या मानधनावर कामावर पैसे वाढवून दिलेले आणि आम्हाला ज्यावेळेस आम्ही रुजू झालो त्यावेळेस आम्हाला अठरा दहाव्या वर्गापर्यंत आमचं शिक्षण होतं पण आता त्यांनी आम्हाला ऑनलाईन काम करायला लावले आहे त्याबद्दल मी त्यांना असं असं इच्छिते की आम्हाला मानधनात वाढ करून द्यायची आणि आमचं पगार सरसकट करून द्यायचा असं इच्छितो आज लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना सन्मान होत आहेत काय सांगू शकाल तुम्ही मी अंगणवाडी सेविका ममतासाठी आहे माझ्या अंगणवाडी सेविकेचा हेच एक प्रश्न आहे की आम्ही अंगणवाडी सेविका सर्व लाडकी बहीण म्हणून पूर्ण गावाचं ओझं आमच्या रस्ते आणि सर्वांच्या फॉर्म आम्हाला अंगणवाडी सेविकेला भरावं लागते पुष्कळ अंगणवाडी सेविका अशा आहे की त्या आठवा नवा दहावा वर्ग पर्यंत आणि त्याच्या आतमध्ये शिकलेल्या आहे जुन्या ज्या आहेत त्या आणि त्याच्या ऑनलाईन पद्धतीने सर्व हे फॉर्म आम्हाला ट्रेनिंग सुद्धा नसताना आम्ही हे जबाबदारी पूर्ण केलेली आहे आणि आमचं शासनाला एकच मागणं आहे की आमचं बांधन वाढून द्यावं एवढी मी विनंती करते आजच्या या कार्यक्रमासंदर्भात काय सांगू शकाल तुम्ही कार्यक्रम हा अतिशय चांगला होता सर्व महिला भगिनी कोणतीतरी अपेक्षा घेऊन आलेल्या होत्या आणि सोबतच अंगणवाडीताई पण बोलल्या आशाताई पण बोलल्या पण त्याचबरोबर बचत सुद्धा एक प्रश्न सोडवण्यात यावं महिलांना उद्योगासाठी उद्योगाकडे सर्व महिलांना आपण वळवत आहे पण उद्योगासाठी महिलांना बिना व्याजदराने कर्ज उपलब्ध करून द्यावं हीसुद्धा माझी शासनाला एक विनंती आहे त्याबरोबरच महिलांना समोर जाण्यास मदत होईल आजच्याकडे काय सांगू शकाल तुम्ही माननीय आपले अजित दादा यांनी चांगल्या प्रकारे महिलांना लाभ दिलेला आहे आणि महिला हा सक्षम भरवण्यासाठी त्यांना त्यांनी योग्य आहे आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात महिला मंडळीची उपस्थिती दर्शवली आहे आणि खरखर आजचा कार्यक्रम हा स्मरणीय कार्यक्रम मोठ्या प्रमाणात महिला मंडळीचे जमलेले आहेत आणि अजितदादा पवार यांचं स्वागत महिला मंडळीने केलं आहे अक्षरशः अजितदा पवार यांना राखीसुद्धा बांधण्यात आले आपल्यासमोर ते महिला आहे अजितदा राखीबांनी काय सांगू शकतात राखीचा प्रोग्राम हा अतिशय सुंदर सर्व महिलांनी अजितदादा यांच्याकडे एका आपल्या भावाच्या नजरेतून सर्वांनी व्यक्त केलेलं आहे आणि राखी बांधून त्यांचं स्वागत पण केलेलं आहे पण काही आशा भगिनींचा असा पण एक मानस आहे की त्यांच्याकडे जे ऑनलाईन काम दिलेलं आहे तर काही आपल्या आशा भगिनी कमी त्यांचं एज्युकेशन कमी आहे तर त्यांचा ते सुद्धा एक मेसेज द्यायचा आहे की ऑनलाईन कामाची आमच्यावर सक्ती करू नये आणि आम्हाला ते कमी करून द्यावं हे मी आशा त्यांच्या वतीने बोलत आहे आज लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला काही मागणी मागली आहेत आणि ते मागणी खरं तर अजितदा पवार मागणी मंजूर कधी काही पाहण्याची गरज आहे पाहत राह कॅमेरामॅन নিকু আহার্চ প্রয়োজন ছোট মানুষ কর